ग्रुपवर कारवाई झालीच पाहिजे. बेडग येथील नंदा ग्रुपवर कारवाई झालीच पाहिजे. बेडग.
कामगारांच्या सुरक्षेबाबत निष्काळजीपणा करणाऱ्या Balkrishna building company Nanda group Bedag, तालुका मिरज या कंपनीविरोधात कडक कारवाईची मागणी करत Republican Party of India A तर्फे मंगळवारी सांगली येथील सहाय्यक कामगार आयुक्त कार्यालयासमोर एक दिवसाचे धरणे आंदोलन करण्यात आले. अलीकडेच बेडग मंगसुळी रस्त्यावर या कंपनीचा टेम्पो दिसून आला होता. या टेम्पोत कोंबड्या ठेवण्यासाठी वापरल्या जाणाऱ्या जाळीवर बसून तब्बल पंचवीस ते तीस कामगारांना कोणतीही सुरक्षा न देता वाहतूक केली जात होती. हा प्रकार स्थानिकांनी चित्रित करून त्याचा पुरावा रिपब्लिकन पार्टीने कामगार आयुक्त कार्यालयात सादर केला होता. तरी देखील कोणतीही कारवाई न झाल्याने संतप्त कार्यकर्त्यांनी धरणे आंदोलन केले. चौकशीअंती असे समजले की या कंपनीचे कामगार दररोज अशाच प्रकारे जीव मुठीत धरून प्रवास करत आहेत. एवढ्या गंभीर प्रकरणातही कामगार आयुक्त कार्यालय कंपनीला पाठीशी घालत असल्याचा आरोप करण्यात आला. पुढील काळात या कंपनीच्या वादग्रस्त कारभाराची चौकशी करून तिची मान्यता रद्द केली नाही तर तीव्र आंदोलन छेडण्याचा इशारा यावेळी देण्यात आला. हे आंदोलन आर पी I A जिल्हाध्यक्ष महादेव होवाळ यांच्या नेतृत्वाखाली पार पडले. यावेळी कामगार आघाडी जिल्हाध्यक्ष विठ्ठल वाघमारे, उपाध्यक्ष संजय देवनाळकर, मुस्लिम आघाडी जिल्हाध्यक्ष दस्तगीर फकीर, जिल्हा उपाध्यक्ष सिद्धार्थ माने, कडेगाव तालुकाध्यक्ष रुपेश कांबळे, खानापूर तालुकाध्यक्ष संदीप लोंढे, तालुका संघटक हनुमंत मंडले, शेतकरी संघटना कडेगाव तालुका प्रमुख परशुराम माळी, बोलवड उपसरपंच सचिन कांबळे, नांद्रे सदस्य अरविंद कुरणे, रणजित कांबळे, प्रवीण सरवदे, हारून शेख, सांगली शहराध्यक्ष अनिल कांबळे, सुप्रीम कांबळे आदी मान्यवर उपस्थित होते.
दहा बारा दिवसापूर्वी आम्ही बेडगवरून मंगसुळीकडे निघालो होतो. त्या दरम्यान त्या रोडवरती जे बाळकृष्ण बिल्डिंग फार्म कंपनी आहे नंदा ग्रुप बेडगची, त्यांचा कोंबड्या घेऊन ट्रॅक्टर पुढं चालला होता आणि त्या कोंबड्या जाळीमध्ये सुरक्षित होत्या आणि त्या जाळीच्या टपावरती पंचवीस ते तीस कामगार त्यांनी बसवलेले होते. म्हणजे याचा अर्थ असा की कोंबड्या सुरक्षित पण कामगार मात्र असुरक्षित, असा तो प्रकार आमच्या निदर्शनास आला. आणि हा गंभीर प्रकार आम्ही सांगलीचे जे काय सहाय्यक कामगार आयुक्त आहेत त्यांच्या निदर्शनास आणून दिला. त्याचे चित्रीकरण आम्ही केलं होतं की जी काही कंपनी आहे त्या कंपनीनं असा गंभीर प्रकार केला आहे आणि ते जीवाशी कामगारांच्या जीवाशी ते खेळत आहेत, तर त्या त्याच्यामध्ये कामगारांची कोणतीही सुरक्षा नाही. हे निदर्शनास आल्यानंतर आम्ही त्यांना निवेदन दिलं आणि निवेदनातून त्यांना त्या संबंधित कंपनीवर कारवाई करा अशी मागणी केली. कारण कम कोंबड्या जाळीमध्ये सुरक्षित आहेत आणि कामगार मात्र असुरक्षित, हा गंभीर प्रकार आहे आणि त्या अनुषंगाने आम्ही त्यांना कळवलं होतं. परंतु सहाय्यक कामगार आयुक्तांनी त्याच्या विरोधात कोणतीही ॲक्शन घेतली नाही, कोणतीही त्या संबंधित कंपनीवर कारवाई केली नाही आणि त्याच्या निषेधार्थ आम्ही आज या ठिकाणी सांगली येथील सहाय्यक कामगार आयुक्त कार्यालयासमोर एक दिवसाचे धरणे आंदोलन करतोय. याच्यामध्ये आमची मागणी आहे की संबंधित त्या दोषी कंपनीवर कारवाई झाली पाहिजे, त्या वादग्रस्त त्या कंपनीच्या वादग्रस्त कारभाराची चौकशी झाली पाहिजे आणि त्या कंपनीचा परवाना रद्द झाला पाहिजे, ही आमची प्रमुख मागणी आहे. या मागणीनुसार त्यांनी जर कारवाई नाही केली तर पुढील काळामध्ये आम्ही तीव्र स्वरूपाचं आंदोलन करू आणि त्या आंदोलनादरम्यान जर काय अनुचित प्रकार घडला तर त्याला सर्वस्वी जबाबदार हे सहाय्यक कामगार आयुक्त असतील, एवढंच या ठिकाणी सांगतो आणि थांबतो. जय भीम, जय भारत.
नंदा ग्रुपवर कारवाई झालीच पाहिजे. बेडग येथील नंदा ग्रुपवर कारवाई झालीच पाहिजे. बेडग येथील नंदा ग्रुपवर कारवाई.